मध्यवर्ती सहकारी बँक गेल्या 28 वर्षानंतर तोट्यातून मुक्त होऊन नफ्याकडे वळली आहे. 1 एप्रिल 2025 पासून सुरू होणाऱ्या नवीन आर्थिक वर्ष नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी आनंददायी व उत्कर्षाचे ठरणार आहे. सन 1997 पासून बँकेला लागलेले संचित तोट्याच्या कलंकातून बँक मुक्त झाली असून बँक नफ्यात आली आहे. सन 2000 पासून बँकेचा ताळेबंद बिघडलेला होता. त्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने दिनांक 20/10/2005 रोजी बँकेवर बँकिंग नियमन कायदा 1949चे कलम 35 अ प्रमाणे निर्बंधित लागू केले. तसेच राज्याच्या सहकार खात्याच्या बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक व नंतर प्रशासकीय मंडळ नेमले होते. सन 2007मध्ये बँकेच्या संचित तोटा उच्चांकी म्हणून 370 कोटी व अनुपादित कर्ज NPA 563 कोटी अशी बँकेची बिकट आर्थिक स्थिती होती. बँकेच्या कठीण काळात तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख व अशोक चव्हाण यांनी बँकेला मोठा दिलासा दिला, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून बँकेस 110 कोटी कर्ज रूपात देऊन माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी त्याला अनुदानामध्ये रूपांतरित केले. बँकेवर नियुक्त प्रशासकीय मंडळाने अनावश्यक खर्चाला लगाम लावला. सन 2015पासून बँकेचा कारभार पुनश्च लोकनियुक्त प्रतिनिधींच्या हाती आला. तेव्हापासून मागील 10 वर्षातील पाठपुराव्यानंतर अशोकरावजी चव्हाण यांच्या सहकार्यामुळे शासन थक हमीपोटी राज्य सरकारकडून 25 कोटी मिळाले. कलंबर सहकारी साखर कारखाना विक्रीतून 22 कोटी मिळाले. संस्थेतील अनिष्ट तफावत व 2 कोटी वसूल झाले. या कायदेशीर मार्गाने व तडजोडीतून विविध संस्थांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज वसुलीची रक्कम बँकेने प्राप्त झाली. त्यामुळे बँक दिनांक 31 मार्च 2025 अखेर संचित तोट्यातून मुक्त होऊन नफ्यामध्ये आलेली आहे. सन 1997पासून असलेला संचित तोटा, जो की सन 2007मध्ये 370 कोटी होता, तो कमी होऊन तब्बल 28 वर्षांनंतर बँक संचित तोट्यातून मुक्त झाल्याची घोषणा बँकेचे अध्यक्ष भास्कररावजी पाटील खतगावकर यांनी केले.
सर्वांना शुभेच्छा. अतिशय आनंदाची बातमी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दृष्टीनं 31 मार्च 2025ला आपली बँक कर्जमुक्त झालेली आहे आणि आमचा NPA ही 15%च्या खाली आलेला आहे. ही फार मोठी प्रगती गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आम्ही करू शकलो आणि यासाठी आम्हाला महाराष्ट्राच्या पातळीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील बाबासाहेब ह्यांचं सहकार्य मिळालं आणि आपल्या कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील यांनी सहकार्य केलं आणि आज आम्ही कर्जमुक्त झालेलो आहे. आम्हाला आता यावर्षी कर्मचारी भरतीची देखील परवानगी राज्य शासनानं दिलेली आहे. आम्हाला डिपॉझिट वाढलेले आहेत 117 कोटींनी, भागभांडवल वाढलेलं आहे, शेतकऱ्यांना कर्ज वाटप जास्तीचं झालेलं आहे. सर्वच पॅरामीटरमध्ये आपली बँक आता मराठवाड्यामध्ये नंबर 2ची बँक आहे. लातूर नंबर 1 आणि नंबर 2मध्ये आमची नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. यामध्ये आता आम्हाला कर्मचारी भरतीची फार मोठी अडचण होती. आमच्याकडे स्टाफ कमी आहे. 170 लोकांवर आम्ही ही बँक चालवतो. राज्य शासनानं आम्हाला कर्मचारी भरतीची देखील परवानगी दिली. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये तेही प्रक्रिया पूर्ण होईल. आमच्या जे 63 शाखा आहेत बँकेच्या, त्यापैकी 59 शाखा ह्या प्रॉफिटमध्ये आलेल्या आहेत आणि आपली बँक ही प्रॉफिटमध्ये आली. म्हणून मुद्दाम आज सर्व पत्रकार मित्राला आपण या ठिकाणी बोलवलं होतं. मी आमच्या बँकेच्या सर्व सभासदांनाही शुभेच्छा देतो. आमच्या कर्मचारी मित्रांनी दिवसरात्र काम करून या बँकेला नफा आणण्यासाठी जे योगदान दिलं त्या कर्मचाऱ्याचे मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दादा, किती कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे?
155.
गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी किती शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली किंवा या संदर्भात काय माहिती सांगा?
नाही, तो आकडा मला निश्चित सांगता येणार नाही, पण यावर्षी थोडंसं कर्ज माफी होणार या आशेमुळं शेतकऱ्यांनी कर्जपेढीमध्ये थोडंसं मागे जावं लागतं.
दादा, यापूर्वी देखील आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनेक गेल्या 30-40 वर्षापासून राजकारणामध्ये पण अनेक आरोप आपल्याकडून विरोधकाकडून झालेत आणि बँकमध्ये आत्ता कुठेतरी फायदा होताना पाहायला मिळतोय. काय आनंद वाटतोय आपल्याला?
निश्चितच आनंद वाटतो ना. ऐकून घ्या ना, मी तुम्हाला मागेही म्हणालो, मी 1989मध्ये पहिल्यांदा या बँकेचा चेअरमन झालो. 89मध्ये. त्यावेळेसची आपण बॅलन्स शीट काढून बघा, बँक प्रॉफिटमध्ये होतं. आपण शाखा काढल्या, एक्सपान्शन केलं, कर्मचारी भरती केली. मग मी 91मध्ये मंत्री झालो, मी बँकेचं अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मधल्या काळामध्ये दुसरे बँकेचे काही लोक अध्यक्ष होते, त्यामध्ये काही अनियमितता झाली, त्याच्या विस्तारात मी जात नाही, आपल्याला ती बॅलन्स शीट सांगेल मी तुम्हाला. आता मी म्हणाल्याप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना टीका टिप्पणीला सामोरं जावं लागतं आणि प्रत्येक टीका टिप्पणीचं उत्तर देणं शक्य नसतं तुम्हाला देखील.
म्हणून आपण त्याचं कधीही फार मी त्याला प्रत्युत्तर द्यायचा मी प्रयत्न केला नाही. पण जेव्हा मला 1.5 वर्षापूर्वी अशोकरावजींना या बँकेचं चेअरमन केलं, त्यावेळेस मी ठरवलं होतं की आपण ही बँक प्रॉफिटमध्ये आणू. आपलं जे काही प्रयत्न करणं आपलं काम आहे. आम्हाला शासनाचं सहकार्य मिळालं, संचालक मंडळाचं सहकार्य मिळालं, कर्मचाऱ्याचं सहकार्य मिळालं, म्हणून आपण हे करू शकतो.
आता आपण सत्ताधारी पक्षासोबत आहात, कर्जमाफी मिळेल की नाही, काय संकेत आहेत, काय वाटतं आपल्याला?
नाही, हे मी हे पहा, मी फार लहान पडतो, ते मुख्यमंत्र्याचा विषय आहे, मी त्याच्यावर मी कसं सांगू, भाष्य करू?
मिळाली पाहिजे की नाही, काय आपलं?
आता कोणाही मी शेतकरी आहे, मिळाली पाहिजे असंच वाटतं मला. हे पहा, शेतकरी अडचणीत असताना निसर्गाचं त्याच्यावर जेव्हा हे होतो, संकटं येतात, त्या काळामध्ये शेतकऱ्याला मदत केलीच पाहिजे आणि शासनही करेल असा विश्वास आहे.
ठीक, ओके.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आज 31 मार्चवर नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहिण्याचा योग आहे आणि त्यामुळं त्यावर बोलणं मी जास्त अपेक्षित हे करतो. आणि यामध्ये बँकेचा 28 वर्षापासून जे बँक तोट्यामध्ये होती तर ती तोटा पूर्ण नील करून बँक प्रॉफिटमध्ये आलेली आहे आणि बँकेचा NPAसुद्धा 15%च्या आत आलेला आहे. बँकेच्या रिझर्व्ह बँकेच्या निकषाप्रमाणे सर्व पॅरामीटर्स जे आहेत ते आपण फुलफिल करतो आहोत. आणि आता जे ग्राहकांना सेवा देण्यासाठी कर्मचाऱ्यांचा अभाव आहे त्या संदर्भात सुद्धा शासनाने परवानगी दिलेली आहे आणि भरती लवकरच होईल. परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये विधानसभेचे जे निवडणुका झाल्या आणि सर्वच पक्षांनी जे आश्वासनं दिले की कर्जमाफी करू आणि त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यामध्ये हा मेसेज गेला आणि शेतकऱ्यांची मानसिकता अशी झालेली आहे की कर्ज माफ होणार आहे आणि त्यामुळं कर्ज भरण्याचं प्रमाण जे कमी झालेलं आहे आणि त्यामुळं बँकेचं 100 ते 125 कोटी रुपये कर्ज जे आहे ते थकीत झालेलं आहे.
किती शेतकरी अशी समस्या?
त्यामध्ये साधारणतः 20 एक हजार शेतकरी थकीत आहेत जिल्ह्यामध्ये.
बरं, आता आपणच सांगताय की एकंदर ही परिस्थिती जी होती, विधानसभा निवडणुका असतील, आश्वासनं असतील वगैरे वगैरे, तर आता ज्यांनी परतफेड केली नाही तर अशा आता शेतकऱ्यांना आपल्या बँकेकडून काय बडगा असणार आहे, काय कारण?
नाही, आता शासनाचे जर निर्देश असतील तर आपण ज्या ठिकाणी निर्देश आहेत, आता उदाहरणार्थ दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल तर शासनाचे निर्देश येतात की सक्तीची वसुली करू नये. अशा परिस्थितीमध्ये सक्तीची वसुली सोडून बाकी ठिकाणी मात्र निश्चित तुम्हाला सांगतो मी कायद्याच्या चाकोरीमध्ये राहून कारवाई निश्चित करण्यात येईल.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल कर्ज भरण्यासाठी?
शेतकऱ्यांना एक एक अर्जुन थांबा.
शेतकऱ्यांना एक मिनिट, शेतकऱ्यांना काय आव्हान असेल कर्ज भर?
आव्हान. हां हां हां.
कर्ज परतफेड करण्यासाठी शेतकऱ्यांना काय आवाहन कराल जिल्हा बँकेच्या वतीनं?
नाही, मी जिल्हा बँकेच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना एवढंच आवाहन करेल की जिल्हा मध्यवर्ती बँक ही आपली बँक आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक आपल्याला कधीही वेळी अवेळी मदत करणारी बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकच तुम्हाला मोठ्या प्रमाणावर सहकार्य करणार आहे. आणि त्यामुळं आपण कर्जमाफीची वाट न पाहता आपण रेग्युलर कर्जाचा भरणा करावा आणि शासनाच्या 0% व्याजाचा लाभ घ्यावा. प्रॉम्प्ट पेमेंट केलं तर त्यांना व्याजामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. त्यामुळे थकबाकीत राहून आपण व्याजाचा भुर्दंड करून घेऊ नये असं मी सर्वांना आवाहन करेन.